आज मी तुमच्याबरोबर विदर्भ स्पेशल भंडाऱ्यामध्ये बनवली जाणारी मिरचीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. विदर्भामध्ये गणपतीचा भंडारा असू दे किंवा हळदीचं जेवण, त्या दिवशी ही मिरचीची भाजी आवर्जून बनवलीच जाते. भाजीचंच नाव मिरचीची भाजी आहे म्हटल्यावरती ही भाजी झणझणीत तर असणारच आहे, सोबतच मस्त मसालेदार आणि चमचमीत सुद्धा. भंडाऱ्यामध्ये ज्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते तीच रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यामुळे आजची ही रेसिपी बघून तुम्ही मिरचीची भाजी अशीच बनवली तर भाजीच काय बोटं सुद्धा चाटून पुसून खाणार एवढी जबरदस्त ही भाजी तयार होते. मिरचीची भाजी हा विदर्भातील पारंपरिक पदार्थ आहे. नावाप्रमाणे ही भाजी मिरचीपासूनच बनवली जाते, ती सुद्धा हिरव्या मिरचीपासून. त्यात सुद्धा सर्वात तिखट असलेली खुरसणी मिरचीचा या भाजीमध्ये वापर केला जातो. मस्त झणझणीत आणि मसालेदार मिरचीची ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते आणि खूपच जास्त चविष्ट लागते. ज्वारीची भाकरी चुरून त्यावरती मिरचीची भाजी, थोडंसं लिंबू, प्रत्येक घासाबरोबर खाण्यासाठी कांदा आणि तोंडी लावण्यासाठी मस्त हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा. चला तर मग मिरचीची भाजी बनवायला सुरुवात करू. मिरचीची भाजी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साहित्य लागणार आहे ते म्हणजे आंबट चुका. इथे मी एक मुठ्ठी भरून आंबट चुका घेतलेला आहे. यामध्ये पाणी टाकायचं आणि या पाण्यामध्ये आंबट चुका स्वच्छ धुवून घ्यायचा. चार ते पाच व्यक्तींना पुरेल असं साहित्याचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. त्यामुळे चार ते पाच व्यक्तींसाठी ही मिरचीची भाजी तुम्ही अगदी आरामात बनवू शकता. आंबट चुक्यावरती तुम्ही बघू शकता भरपूर माती निघालेली आहे. नंतर इथे आपल्याला पालक सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आंबट चुक्याच्या तुलनेत थोडासा कमी पालक इथे मी घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पालक आणि आंबट चुका सारखाच घेऊ शकता. पालक सुद्धा धुवून झाला. आता धुतलेला आंबट चुका आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा जास्त बारीक कापता येणार तेवढाच बारीक याला कापून घ्यायचा आहे. इथे मस्त बारीक असा आंबट चुका मी कापून घेतलेला आहे. आता याला थोडंसं बाजूला करून घेऊ. नंतर स्वच्छ धुवून घेतलेला पालक सुद्धा आपल्याला बारीक असा कापून घ्यायचा आहे. आजच्या या भाजीसाठी आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या कापताना फक्त बारीक कापून घ्यायच्या. बारीक का कापायचा हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. पालक सुद्धा मस्त बारीक कापून झालेला आहे. नंतर इथे मी एक छोट्या आकाराचं वांग सुद्धा घेतलेलं आहे. वांग्याचा देठाकडचा सर्व भाग काढून घ्यायचा, देठ सुद्धा पूर्ण कापून घ्यायचं आणि राहिलेलं वांग सुद्धा मस्त बारीक असं कापून घ्यायचं आहे. ही मिरचीची भाजी ठरवून सुद्धा दोन किंवा तीन व्यक्तींसाठी बनवू शकत नाही, कारण या भाजीसाठी भरपूर साहित्य लागतं. सर्व साहित्य अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलं तरी सुद्धा भाजी ही जास्तच बनते. त्यामुळे चार ते पाच व्यक्तीसाठी आजची ही माझी भाजी बनलेली आहे. वांग कापून झालेला आहे. नंतर एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा सुद्धा आपल्याला या भाजीसाठी जास्त होतो. तर इथे मी अर्ध्यापेक्षा थोडासा कमी असा बटाटा घेतलेला आहे. याची साल काढून घ्यायची आणि बटाटा बारीक असा कापून घ्यायचा. बटाटा लगेच काळा पडतो, त्यामुळे याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. नंतर आपल्याला फ्लावर सुद्धा लागणार आहे. तर इथे मी फ्लावरचे तीन ते चारच फुलं घेतलेले आहेत.
फ्लावरच्या आतल्या बाजूने अळी किंवा कीड वगैरे लागलेली असेल तर चेक करून घ्यायची. नंतर ही फ्लावर सुद्धा मस्त बारीक अशी कापून घ्यायची. फ्लावर कापून झालेली आहे. नंतर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. हे टोमॅटो सुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर टोमॅटो बारीक नाही कापलं तरी सुद्धा चालेल. टोमॅटो मी कापायच्या आधी धुवून घेतलेलं होतं. चिरलेलं वांग हे काळं पडायला लागलं होतं, त्यामुळे बटाट्याबरोबर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. नंतर मिरचीची भाजी आहे, त्यामुळे आपल्याला मिरच्या लागणार आहेत. तर इथे मी तीन सर्वात तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. या भाजीसाठी खुरसणी मिरचीच वापरली जाते. मिरची सुद्धा बारीक चिरून झालेली आहे. इथे सर्व भाजीपाला कापून झालेला आहे. मिरचीच्या भाजीसाठी सर्वात महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे तूर डाळ. इथे मी छोट्या वाटीने सव्वा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. या डाळीमध्ये पाणी टाकायचं आणि दोन ते तीन पाण्यांनी ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तूर डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतलेली ही तूर डाळ कुकरमध्ये टाकून घेऊ. कुकरमध्ये डाळ टाकून झाल्यानंतर कापून घेतलेली फ्लावर धुवून घ्यायची आणि यामध्ये टाकायची. नंतर कापून घेतलेला बटाटा आणि वांग सुद्धा धुवून यामध्ये टाकायचं. नंतर आंबट चुका, पालक, हिरवी मिरची आणि टोमॅटो यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहेत. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत, पण शेंगदाणे खूप जास्त गरजेचे आहेत. नंतर यामध्ये पाणी टाकायचं. यामध्ये अंदाजे दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि सर्व भाजीपाला छान एकत्र करून घ्यायच्या आणि कुकरचं झाकण लावून सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. सर्व डाळ आणि भाजीपाला मस्त मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या शिट्ट्या काढत असताना त्या शिट्टीमध्ये पालक किंवा आंबट चुका अडकू शकतो आणि यामुळे कुकर उडण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायची. आता आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण बनवण्यासाठी असा खडा मसाल्याचं पॅकेट लागणार आहे. हे पॅकेट तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा मसालावाल्यांकडे अगदी आरामात मिळेल. या पॅकेटमध्ये तमालपत्र जरा जास्तच आहे, तर हे सर्व काढून घेऊ. एवढं तर लागणार नाही आणि सध्या गरज सुद्धा नाही. या खड्या मसाल्यामध्ये सर्वच असतं, म्हणजे दगडफूल, स्टारफूल, दालचिनी, छोटी इलायची, मोठी इलायची, लवंग, मिरे. खडे मसाले सर्वांच्याच घरी असतात, पण त्यामध्ये दगडफूल नसतं, त्यामुळे असा खडा मसाला विकत आणायचा. यामध्ये दालचिनी आणि स्टारफूल थोडं जास्तच होतं, त्यामुळे शिल्लकचं मी काढून घेतलेलं आहे. खडा मसाला अजून पूर्णपणे तयार नाही. यामध्ये अर्धा चमचा खसखस टाकायची, नंतर एक ते दीड चमचा सुकं खोबरं टाकायचं आणि कढईमध्ये सर्वात कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. यामध्ये आपल्याला एक काजू आणि एक बदाम सुद्धा टाकायचा आहे. खसखस ही लवकर जळते, त्यामुळे याला एकसारखं परतत राहायचं. इथे तुम्ही बघू शकता याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि मसाला पूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
भाजलेला खडा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता याची आपल्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तर मसाल्याची क्वांटिटी खूप कमी असल्यामुळे व्यवस्थित बारीक झालेला नाही. यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा उभा चिरून टाकलेला आहे. खडे मसाले आणि कांद्याचं आपल्याला मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी सुद्धा टाकू शकता. जास्त प्रमाणात जर ही भाजी बनवत असाल तर कांद्याची पेस्ट वेगळी आणि खड्या मसाल्याची पेस्ट किंवा वाटण हे वेगळं लागतं, पण इथे कमी क्वांटिटीमध्ये असल्यामुळे मी दोन्ही एकत्र बनवून घेतलेलं आहे. कांदा आणि खड्या मसाल्याचं वाटण बनवून झालेलं आहे. आता परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आणि झाकण लावून याची भरड करून घ्यायची आहे. इथे आपल्याला शेंगदाणे जाडसरच हवे आहेत, खूप जास्त बारीक किंवा पावडर बनवायची नाही. शेंगदाण्याची भरड बनवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त जाडसर असे ठेवलेले आहेत. आता याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. नंतर परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या, भरपूर लसूण पाकळ्या टाकायच्या, मोठा पाव चमचा जिरं टाकायचं, नंतर भरपूर कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं अद्रक टाकायची आणि मिक्सरचं झाकण लावून याचा ठेचा किंवा याचं वाटण बनवून घ्यायचं. फक्त वाटण बनवताना यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. सुरुवातीला भाज्यांबरोबर सुद्धा आपण तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे ठेचा बनवून झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूने आपला कुकर सुद्धा झालेला आहे. तर झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मस्त मौसूद आणि गल होईपर्यंत शिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मॅश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीने घोटून सुद्धा घेऊ शकता. सर्व आपल्याला घोटून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आधीच आपण सर्व भाजीपाला बारीक कापून घेतलेला असल्यामुळे घोटायला थोडंसं सोपं जातं. रवीने घोटून घ्यायचं किंवा मॅशरनी मॅश करून घ्यायचं, पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही. मस्त घोटून झालेला आहे. आता याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊ, कारण मी याच कुकरमध्ये फोडणी देणार असल्यामुळे मी याला पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. कुकर छान विसळून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर त्याच कुकरमध्ये चार ते पाच पळी तेल टाकायचं. विदर्भातली मिरचीची भाजी आहे, त्यामुळे तेलाची कंजूशी करायची नाही. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा तोडून टाकायची. नंतर अर्धी छोटी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं. मगाशी बनवून घेतलेली शेंगदाण्याची भरड टाकायची. थोडीशी किंवा पाव चमचा कसुरी मेथी पावडर टाकायची. थोडंसं हिंग टाकायचं. दहा ते पंधरा सेकंद मंद आचेवरती सर्व साहित्य छान हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये बनवून घेतलेला हिरव्या मिरचीचा संपूर्ण ठेचा टाकायचा आणि परत एकदा दहा ते पंधरा सेकंद मंद ते मध्यम आचेवरती परतून घ्यायचं.
थोडा वेळ परतून झाल्यानंतर मगाशी बनवून घेतलेलं खडा मसाला आणि कांद्याचं वाटण टाकायचं आहे आणि हे वाटण छान रंग बदलेपर्यंत, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. फक्त परतताना गॅस हा मध्यम ठेवायचा, खूप मोठ्या आचेवरती सुद्धा परतून घ्यायचं नाही. जवळपास तीन ते चार मिनिट मध्यम आचेवरती वाटण मस्त परतून झालेलं आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकू. तर पाऊण चमचा यामध्ये मी हळद टाकलेली आहे. रंग छान येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. खरं तर या भाजीसाठी विदर्भातील महाराजा गरम मसाला वापरला जातो. महाराजा मसाल्यामुळे या भाजीची चव अगदी नेक्स्ट लेवलची होऊन जाते, पण तो आता माझ्याकडे नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. मिनिटभर मसाले मंद आचेवरती परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती एक ते दीड मिनिट मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता याला ढवळून घ्यायचं आणि यामध्ये घोटून घेतलेली डाळ आणि भाज्या टाकायच्या. घोटून घेतलेल्या डाळ आणि भाज्या मसाल्यांबरोबर छान एकजीव करून घ्यायच्या. एकत्र करून झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर इथे ही भाजी मला थोडीशी घट्ट वाटत आहे, तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. या भाजीमध्ये आपलं मीठ सुद्धा टाकायचं राहिलं तर चवीपुरतं मीठ टाकायचं. ही मिरचीची भाजी खूप जास्त घट्ट नसते आणि पातळ सुद्धा नसते, तर मध्यम कन्सिस्टन्सीची अशी असते. त्यामुळे तुम्हाला आता ही भाजी थोडीशी पातळ दिसत असेल. भाजी आपल्याला चांगली शिजवून सुद्धा घ्यायची आहे आणि शिजल्यानंतर ही आणखी थोडीशी घट्ट होते. भाजीला उकळी आल्यानंतर सर्वात कमी आचेवरती कमीत कमी दहा ते बारा मिनिट तरी ही भाजी शिजवून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता जवळपास दहा ते बारा मिनिट भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि मस्त तवंग सुद्धा आलेला आहे. आधीपेक्षा ही भाजी घट्ट सुद्धा झालेली आहे. यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर एकत्र करून झाल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. इथे तुम्ही ही भाजी बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ सुद्धा नाही. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी हलकीशी थंड होते. थोडीशी थंड झाल्यामुळे भाजी आता आहे यापेक्षा सुद्धा थोडीशी घट्ट होते. त्यामुळे तुम्हाला आता ही भाजी थोडीशी पातळ दिसत असेल, पण थोड्या वेळाने आपल्याला हवी अगदी तशीच मस्त घट्टसर दाटसर अशी ही भाजी तयार होते. इथे आपली विदर्भ स्पेशल मस्त झणझणीत चमचमीत मसालेदार अशी मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजीला रंग आणि तर्री तर अप्रतिमच आलेली आहे आणि संपूर्ण रेसिपी तुम्ही बघितली आहे, त्यामुळे भाजीचा अंदाज तुम्ही लावू शकता की किती चविष्ट झाली असेल. मग याआधी तुम्ही कधी मिरचीची भाजी बनवली नसेल, खाल्ली नसेल तर या पद्धतीने नक्की करून बघा. एकदा का तुम्ही या पद्धतीने मिरचीची भाजी बनवून खाल्ली तर तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. या मिरचीच्या भाजीसोबत ज्वारीची भाकरी छान लागते.
त्यात पण ज्वारीची भाकरी ही विदर्भ पद्धतीने बनवलेली असेल तरच छान लागते, म्हणजेच थोडीशी जाड भाकर आणि खरपूस भाजलेली. मग लवकरात लवकर विदर्भ स्पेशल मिरचीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा बेत नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला मी बनवलेली मिरचीची भाजी कशी वाटली हे न विसरता मला कमेंट करून सांगा. विदर्भ स्पेशल मिरचीच्या भाजीसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा. आणि विदर्भ स्पेशल अशा बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा.